शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे साऊथ स्पेशल सांबार वडा. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग एकदम हॉटेलसारखा सांबार आणि वडा बनवूया मस्त घरच्या घरी, आणि ते पण सोप्या पद्धतीने. तर त्यासाठी डाळ घेतलेली आहे मी, मुंगाची डाळ आहे ही, तुम्ही तुरीची पण घेऊ शकता. मला मुंगाची डाळ आवडते म्हणून मी मुंगाची डाळ घेतलेली आहे. आणि त्यात व्हेजिटेबल जाणार आहेत, तर एवढे सर्व जे व्हेजिटेबल्स आहेत ते सर्व कट करून घेणार आहे मी. हे बघा, कट करून घेतलेले आहे आणि त्याला धुवून घेणार आहे. आणि धुतल्यानंतर जी मुंगाची डाळ आहे ती कुकरमध्ये टाकलेली आहे मी. त्यानंतर जे व्हेजिटेबल्स कट केलेले आहेत, धुतलेले आहेत आणि ते पण त्यामध्ये ॲड करायचे आहेत. सर्व व्हेजिटेबल्स जे आहेत ते सर्व मी टाकलेले आहे त्यामध्ये. आणि आपल्याला त्यानंतर थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. नंतर एव्हरेस्टचा सांबार मसाला जो आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. नंतर फोडणीला पण टाकू शकता, पण मी आधीच टाकलेला आहे. थोडंसं पीठ टाकलेलं आहे कलरसाठी. आणि लाल मिर्च पावडर आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे त्यामध्ये मी. आणि थोडीशी हळद, थोडीशी कलरपुरती हळद टाकलेली आहे. आणि हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे त्यामध्ये. आणि पाणी ॲड केल्यानंतर कुकर जो आहे तो बंद करून तीन शिट्ट्या आपल्याला त्याच्या काढून घ्यायच्या आहे आणि थंड व्हायला ठेवायचा आहे कुकर. त्यानंतर जी डाळ आहे ही उडदाची डाळ आहे, सफेद डाळ, याचे आपण वडे बनवणार आहोत. तर ही भिजत ठेवलेली आहे, ती पाच ते सहा तास भिजत ठेवायची आहे आणि इन्स्टंट लगेच करायला घ्यायची आहे. तर भिजल्यानंतर मी वाटून घेतलेली आहे, त्याची पेस्ट केलेली आहे बारीक एकदम. आणि सर्व जी डाळ आहे ती वाटून घेतलेली आहे. पाणी त्याच्यात थोडं थोडं ॲड करायचं आहे, जास्त पाणी ॲड करायचं नाही आहे. आणि मीठ टाकलेलं आहे मी चवीपुरतं. नंतर आपल्याला सांबारमध्ये ही चिंच टाकायची आहे, त्यासाठी चिंच धुवून घे घेऊन मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे त्यामध्ये. आणि नंतर हे जे बॅटर आहे आपलं वड्याचं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी आणि मिक्स करून घेते थोडंसं. हे बघा, मिक्स करायचं आहे, एकाच साईडने जे आहे ते मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यात सोडा वगैरे असं काही टाकायचं नाही आहे, नाहीतर मग जे वडे आहेत ते आपले तेलकट होतील. मग तेलकट होऊ नये त्यासाठी सोडा बिलकुलही टाकायचं नाही आहे. आणि थोडं मिक्स करून मग ते आपल्याला आपले वडे बनवायचे आहे त्याचे मेदूवडे. तर तुम्ही होल होलाचे पण करू शकता मेदूवडे. मी असे गोल केलेले आहेत, जसे आपण भजी करतो गोल भजी तशी केलेले आहेत मी. तर तुम्हाला जसा शेप हवा असेल तसं तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर मी अशा प्रकारे केलेले आहेत. तर यामध्ये साधारण पाच ते सहा बसू शकता वडे.
आणि नंतर गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा आहे. एकदम लो जर गॅस ठेवला तर त्यामध्ये जास्त तेल वड्यामध्ये राहील आणि जर फास्ट केला तर वरतून कडे भा वडे जे आहेत ते भाजले जातील आणि आतमध्ये थोडेसे कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपलं जे कुकर थंड झालेला आहे आणि भाज्या ज्या आहेत ते व्यवस्थित बॉईल झालेल्या आहेत. त्यानंतर जो चिंचेचा कोळ आहे तो त्यामध्ये मी टाकलेला आहे. नंतर आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी तेल घेतलेलं आहे, तूप पण यूज करू शकता. तर तेल घेतलेलं आहे मी, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे आणि कढीपत्ता टाकला, कढीपत्ता पण थोडासा तडतडला की त्यामध्ये मिरची टाकायची आहे आणि हे हा जो तडका आहे एकदम गरम गरम त्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा, आणि मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सांबार आपला रेडी आहे आणि वडे देखील रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. भेटूया अशा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. नक्की ट्राय करून बघा रेसिपी, नक्की मला सांगा कशी झाली आहे ते. हे बघा, आपला सांबार वडा जो आहे तो रेडी आहे खाण्यासाठी.